राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील ठळक आणि झटपट बातम्या. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यासाठी काय घाबरता, मुनगंटीवारांनी दिले आव्हान. अर्थसंकल्पावरील चर्चेत सहभागी होताना भाजप आमदार आणि माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सरकारलाच आव्हान देत बुधवारी विधानसभेत एका प्रकारे विरोधी पक्षाची भूमिका पार पडली. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यासाठी काय घाबरता, डेअरिंग करा असे आव्हान देताना मुनगंटीवार यांनी ही कर्जमुक्ती देण्याची आवश्यकता असल्याचे म्हटले. कर्जमुक्तीची रक्कम वीस हजार कोटी रुपये आहे. आपण कर्मचाऱ्यांच्या वेतनावर दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये एक लाख बेचाळीस हजार सातशे अठरा कोटी रुपये खर्च केला. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये त्यात एक हजार सहाशे एकतीस कोटी रुपयाची वाढ झाली आहे. आणि हो शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय वाटते, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑल करा असं ताज्या बातम्या बघण्यासाठी. शक्तीपीठाविरोधी शेतकरी मुंबई, मुख्यमंत्री म्हणाले समस्या सोडवू. बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा इशारा, सरासरांची राखरांगोळी करून महामार्ग बनवू नका. आमच्या घराची रंगारंगोळी करून सरकार शक्तीपीठ महामार्गाचा घाट घालत आहे. एकशे एकोणचाळीस कारखान्यांची धुराडी राज्यात बंद, साखरेचे उत्पादन घटण्याचा धोका. गाळप पूर्ण झाल्याने राज्यातील एकशे एकोणचाळीस कारखान्यांची धुराडी बंद झाली आहे. सध्या एकसष्ट साखर कारखाने ऊसाचे गाळप घेत आहे. गेल्या वर्षी मार्चमध्ये चौपन्न कारखाने बंद झाले होते. यावर्षी हंगाम लवकरच संपणार असल्याने साखर उत्पादन घटण्याचा धोका वाढला आहे. अभय योजना राबवा, मिळकतवर एकपट दंड आकारा, मुळीकांची मागणी. महानगरपालिकेने मिळकत कर थकबाकीदारांना अभय योजना राबवावी आणि थकीत मिळकत करावर एकपट दंड आकारावा अशी मागणी भारतीय जनता पक्ष माजी आमदार जगदीश मुळीक यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. लाडक्या बहिणींची संख्या वाढली, मंत्री अदिती तटकरे यांची विधानसभेत माहिती. महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना मानल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेतील अपात्र ठरलेल्यांची संख्या वाढल्याच्या चर्चेत अदिती तटकरे यांनी बुधवारी पूर्णविराम दिला. विधानसभा निवडणुका जाहीर होण्यापूर्वी ही योजना जाहीर करण्यात आली होती. त्यावेळी ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये दोन कोटी तेहतीस लाख चौसष्ट हजार इतक्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ देण्यात आला होता. रसदार फळांना बहर, रमजान महिन्याचे उपवास, उन्हामुळे फळांना मागणी वाढली. किरकोळ महागाई दर तीन पॉईंट एकसष्ट टक्क्यावर, रिझर्व्ह बँकेने एप्रिलमध्ये व्याजदर कपातीस वाव. वृक्षतोड केल्यास एक लाख रुपये दंड, होळीसाठी झाडे तोडण्याच्या प्रकारांना आळा घालण्यासाठी निर्णय. सांगली जिल्ह्यातील पंधरा साखर कारखान्यांचा हंगाम आटोपला. यंदाचा गाळप हंगाम साडेतीन ते चार महिन्यात आटोपला आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदाच्या हंगामात साखरेचे उत्पादन अंदाजे पाच लाख क्विंटल घटणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. राज्यात उन्हाचा कहर, तापमान वाढीमुळे नागरिकांना हैराण. राज्यातील तापमान वाढ झाल्याने उन्हाची झळांची तीव्रता वाढू लागली आहे. राज्यातील कमाल तापमानाचा पारा एकोणचाळीस अंशाच्या पार पोहोचला आहे. त्यामुळे उन्हाचा ताप वाढण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे.
कांदा पिकाचे उत्पादन घटल्याने शेतकरी निराश. दरवर्षी या भागात एकरी दीडशे क्विंटलपर्यंत येणारे कांदा उत्पादन यावर्षी बरेच शेतकऱ्यांना एकरी साठ ते सत्तर क्विंटलपर्यंत आले आहे. दूध उत्पादनासाठी अनुदान योजना राबविण्याचा विचार नाही, केंद्रीय पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास राज्यमंत्र्यांचे लेखी स्पष्टीकरण. केंद्रीय पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास विकास देशातील दूध खरेदी विक्रीचं नियोजन करत दुधाचे दर सहकारी आणि खाजगी दूध संघ उत्पादन खर्च आणि बाजारातील मागणी पुरवठ्यानुसार करतात. सांगली जिल्ह्यातून द्राक्षाची दहा हजार टन निर्यातीस वेग, गतवर्षीच्या तुलनेत निर्यात वाढण्याचा अंदाज. जिल्ह्यातून द्राक्ष निर्यातीस गती आली आहे. आज अखेर युरोपियन आणि आखाती देशात दहा हजार सातशे अडतीस टन निर्यात झाली आहे. नऊ जिल्ह्यात पाचशे चौसष्ट पाणथळ प्रदेश, प्राधिकरणाची उच्च न्यायालयात माहिती. पुण्यानंतर नागपूर दुसऱ्या क्रमांकावर. राज्यामधील पाणथळ प्रदेशांचा शोध अखेर पूर्ण झाला असून एकूण पाचशे चौसष्ट पाणथळ प्रदेश असल्याची माहिती पाणथळ प्राधिकरणाने मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाला दिली. बीडच्या शेतकऱ्यांनी भरला नांदेडमध्ये बोगस पीक विमा, परळीमधून सर्वाधिक अर्ज. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत बीड जिल्ह्यातील सामूहिक सुविधा केंद्रामधून तब्बल अठरा हजार तीनशे सव्वीस शेतकऱ्यांनी नांदेड जिल्ह्यातील गायरान जमीन, शासकीय तसेच देवस्थानाच्या जमिनीवर बोगस पीक विमा भरण्याची गंभीर बाब समोर आली आहे. विमा कंपनीकडे फळपीक विमा प्रस्ताव प्रलंबित, केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या वारंवार तक्रारी, परतावे अपात्र. जिल्ह्यातील मागील खरीपात व हवामानावर आधारित फळ पीक विमा योजनेसंबंधित अनेक प्रस्ताव रखडले आहेत. कोकणात उष्णतेची लाट, राज्यात उन्हाचा चटका धोकादायक ठरणार. सूर्य तळपू लागल्याने राज्यात उन्हाच्या झळा वाढल्या आहेत. सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये अकोला येथे राज्यातील उच्चांकी तापमान एकोणचाळीस पॉईंट पाच अंश सेल्सिअसने तापमानाची नोंद झाली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफीची अपेक्षा अपूर्ण, विश्वजित कदमांनी व्यक्त केली खंत. कर्जबाजारी शेतकरी आहेत, ज्यांच्या डोक्यावर कर्ज आहे. नैसर्गिक आपत्तीला तोंड देणाऱ्या शेतकऱ्यांना लाडक्या बहिणीसारखी मदत केली जाईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, पण ती अपेक्षा पूर्ण केली गेली नाही, असं विश्वजित कदम यांनी म्हणले. वंचित शेतकऱ्यांना पीएम किसानचे थकबाकी हप्ते मिळणार, कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांची ग्वाही. केंद्र सरकार पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या लाभासाठी पात्र असलेल्या सर्व शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी तयार आहे. तसेच या योजनेच्या लाभापासून वंचित राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांना मागणी सर्व हप्ते जमा करण्यात येणार असल्याची ग्वाही केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी संसदेत दिली आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.